जय महाराष्ट्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना सातारा शहरातर्फे आज शाहूनगर या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे धरा रेज्युनेशन फाउंडेशन आणि सनीज वे आ, वेल बिईंग फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट आहेत त्याच्यासाठी हा कॅम्प दोन दिवसासाठी आपण या ठिकाणी लावलेला आहे आणि या फाउंडेशनच्या वतीनं आम्हाला स या मोफत करून देण्यासाठी त्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्याच्याबद्दल मी त्यांचा आभार मी त्यांचा आभारी आहे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शाहूनगरवासियांना नम्रपणे आवाहन करू इच्छितो की ज्या या ठिकाणचे जे ज्येष्ठ नागरिक असतील किंवा वृद्ध महिला असतील महिला असतील किंवा युवक असतील त्यांनी आपल्या शरीरामध्ये जे काही महत्त्वाच्या बा वीस ते बावीस प्रकारच्या टेस्ट आहेत ते डॉक्टर साहेब आता सांगतीलच त्याचे त्याचं या ठिकाणी येऊन तुम्ही टेस्ट करून घ्यावा म्हणजे आपला पुढचं जे जी जीवन आहे त्याच्यामध्ये काय अडथळा आहे का किंवा काय हे या ठिका या माध्यमातून कळेल मी महाराष्ट्र नवनिर्माण सातारा शहराच्या वतीने या फाउंडेशनचे फार म्हणजे आभार मानतो की त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सातारा शहरातील या ठिकाणी आपला मोफत कॅम्प ठेवला आमच्या माध्यमातून याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि या कॅम्पमध्ये कोणकोणत्या प्रकार चा, टेस्ट आणि त्याचे पुढे काय काय आहे त्या संदर्भात डॉक्टर ज्या आहेत श्रीमद डॉक्टर देवयानी पाठणकर एमडी आयुर्वेदा आहेत त्या ह्या तुम्हाला माहिती देतील आज आणि उद्या दोन दिवसासाठी आपला इथं कॅम्प आहे नमस्कार मी डॉक्टर देवयानी पाटणकर आज सनेज वेलबिंग सेंटर मधून आपण इथे कॅम्पसाठी आयोजित झालेले आहोत या कॅम्प थ्रू आपण सर्व नागरिकांची सेवाच करत आहोत आणि या सेवेमार्फत आपण प्रत्येकांना फ्री अशी तपासणी देत आहोत या तपासणीमध्ये हिमोग्लोबिनची टेस्ट ग्लुकोजची टेस्ट म्हणजेच वा, रक्तातील वाढलेली शर्करा याची टेस्ट आणि युरिक ॲसिडची टेस्ट तसेच बी एम आय बी बी एम आर म्हणजेच शरीराचे चयापचय कसे होत आहे किंवा शरीरामध्ये आपल्या फॅट्स कंटेंट किती आहेत किंवा शरीराची आपण जोपासना व्यवस्थित करतोय का कर नाही शरीर आपल्या आपल्या शरीराची जाडी किती आहे म्हणजे शरीराची आ, हाईट किती आहे आपल्या आणि शरीराचं वजन किती आहे या शरीराचं प बरोबर आ, मोजमाप करून आपण तोलतोय का हे हा विचार आपण करत नाही मग तोच विचार आपण करण्यासाठी इथे या सर्व टेस्ट एकूण एक सत्तावीस एक प्लस टेस्ट काही आहेत त्या टेस्ट आपण मोफत केलेल्या आहेत आणि त्याचबरोबर मी काही कन्सल्टेशन पण करणार आहे जर ज्यांना काही आवश्यकता वाटेल तर त्यांनी नक्कीच या कॅम्पसाठी प्रतिसाद द्यावा अशी माझी नम्र विनंती आहे धन्यवाद दत्त नमस्कार मी विक्रम सिंह धुमाळ आपल्याला सर्व वाशियांना सातारा राजधानी साताऱ्यांना माझं आव्हान आहे की हेल्थ चेकअप कॅम्पचं आपण जे काय आयोजन केलं आहे त्याच्यामध्ये सगळ्यांनी स्वतःचा प्रतिसाद आपण आवश्यक आहे यामध्ये आपण ज्या काही टेस्ट करतो आहोत त्या टेस्टमधून तुम्ही किती ओबेज आहात त्याच्यानं शरीराला होणारे प्रिव्हेंटिव्ह चेकअप आपण या माध्यमातून करत आहोत प्री डायबेटिक असेल प्री कॅन्सर असेल किंवा आत्ता कोविडपासून बरेचसे आजार लोकांना उद्भवले तर त्या संदर्भात आपण काय काय गोष्टी करतो आहोत तर इथं आयुर्वेदा बेस आपण सगळं हेल्थ चेकअप करतो आहे या सगळ्याचा प्रत्येकाने लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो